नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजकालच्या धावपळीच्या आयुष्यामध्ये जर आपल्याला आजार झाला तर आपण डॉक्टरकडे जातो आणि औषध गोळ्या घेतो. सध्या सध्या सगळ्यांचीच मानसिकता अशी आहे की औषध गोळ्याने आजार बरे होतात आणि ही खरी ही गोष्ट आहे. आणि सगळ्यांचं लक्ष सध्या औषध आणि सगळे औषध गोळ्या सध्या काळानुसार औषध गोळ्याच वापरतात. पण पहिल्या काळामध्ये आयुर्वेदाला आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्व होतं मित्रांनो. तर आयुर्वेदामध्ये झाडं असतील, झाडाचे पानं असतील, झाडाचे झाडाचे फुलं असतील, सगळ्याच गोष्टी औषधी होत्या आणि आहेत. आपल्या अंगणात सहज मिळणारं फूल, आपल्या अंगणामध्ये सहज मिळणारं फूल आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करून जातो मित्रांनो, पण ते आपल्या आयुष्यामध्ये किंवा आपल्या आजारावर असं काम करतं मित्रांनो आणि त्याचे साईड इफेक्ट हे कमी असतात. अशाच एका फुलाबद्दल, सहज मिळणाऱ्या फुलाबद्दल तुम्हाला मी माहिती देणार आहे. तर चला तर आपण तर चला तुम्हाला दाखवतो ते कुठलं झाड आहे आणि कुठलं फूल आहे. हे झाड म्हणजे मित्रांनो निसर्गानं दिलेली देणगीच म्हणावं लागेल आपल्याला, कारण या झाडाचे एवढे फायदे आहेत. तर मित्रांनो, हे फूल तुम्ही रोज पाहता, कधी देवाला अर्पण करता, कधी अंगणात सहज उगवलेलं असतं. पण तुम्हाला माहिती आहे का, हे फूल केस गळती थांबवू शकतं, स्त्रियांचे आजार बरे करू शकतं आणि आयुर्वेदाला आयुर्वेदात तर याला संजीवनी मानलं जातं मित्रांनो. आज आपण याची याच्याबद्दल माहिती जाणून घेऊ मित्रांनो. तर मित्रांनो, ayurved म्हणजे फक्त औषध नाही, तर निसर्गाशी जोडलेली जीवनशैली आहे. हजारो वर्षापासून आयुर्वेदात फुलं, पाने, मुळे आणि झाडांचे औषध म्हणून उपयोग केला जातो मित्रांनो. आणि त्यातच एक अत्यंत महत्त्वाचं झाड म्हणजे जास्वंदीचं झाड आहे मित्रांनो. हे जे मी तुम्हाला आज दाखवतोय हे जास्वंदीचं झाड आहे, जास्वंदीच्या फुलांचं झाड आहे मित्रांनो. जास्वंदीचं झाड भारतात जवळजवळ प्रत्येक घरात आढळतं मित्रांनो. लाल, पांढरी, गुलाबी रंगाची फुलं असतात याची आणि आपल्या अंगणाची शोभा एवढी जबरदस्त वाढवतं मित्रांनो हे. तर मित्रांनो, या झाडाचे फायदे कशा कशासाठी होतात हे मी आज तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, केसांसाठी वरदान जास्वंदीचं फुल आणि पाने केस गळती थांबवण्यासाठी याचा उपयोग होतो मित्रांनो. स्त्रियांच्या आरोग्यासाठी अनियमित जर पाळी कोणाची महिलेची असेल, पोटदुखी असेल किंवा अशक्तपणा जर असेल मित्रांनो, तर जास्वंदीचा अत्यंत उपयोग उपयोग होतो मित्रांनो. ही जी फुलं आहेत मित्रांनो, हे बघू शकता. रक्तदाबसुद्धा नियंत्रित करू शकते मित्रांनो. जास्वंदीचा काढा हाय ब्लड प्रेशर कमी करण्यासाठी मदत करतो मित्रांनो. पचन पाचनशक्तीसुद्धा आपली याच्यापासून सुधारते, पोट साफ होतंय, गॅस, ॲसिडिटी या अशा बऱ्याचशा आजारावर मित्रांनो हे औषध चालतं मित्रांनो याचं जास्वंदीचं. असे भरपूर फायदे या झाडाचे आहेत मित्रांनो.
जे आज तुम्हाला मला सांगावं वाटलं म्हणून सांगतोय. पण मित्रांनो, कोणतेही आयुर्वेदिक औषध अतिप्रमाणात घेऊ नका. गर्भवती महिला व गंभीर आजार असलेल्या तज्ज्ञांना सल्ला घेऊनच, तज्ज्ञांचा सल्ला घेऊनच असे औषधं घेतले पाहिजेत, कारण अतिप्रमाणात कुठलीही गोष्ट केलेली चालत नाही मित्रांनो. त्याच्यासाठी अतिप्रमाणात कुठलीही गोष्ट करू नका. माहितीदार माणसाकडूनच औषध घेत जा. स्वतः औषध बनवत असाल तरी बी प्रमाण किती घ्यायचं, काय घ्यायचं आपल्याला माहीत नसतंय. ठीक आहे मित्रांनो, असे आयुर्वेदातील अमृत असं याला आपण म्हणू शकतो या झाडाला. असे भरपूर फायदे आहेत मित्रांनो याचे. याचे मुळं असतील, याचे पानं असतील, याचे फुलं असतील, यांची कुठलीही गोष्ट या झाडाची टाकाऊ नाही मित्रांनो. एवढं चमत्कारिक झाड आहे मित्रांनो हे, आणि आपल्याला हे सहज भेटू शकतं, कुठंही भेटू शकतं. आपल्या दारामध्ये, अंगणामध्ये शोभा वाढवण्यासाठी आपण लावलेलंच असतं. देवपूजेमध्ये तर आपण याचा वापर करतोच, पण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये ही औषधी वनस्पती आहे मित्रांनो, आपण लक्षात घेतलं पाहिजे. निसर्गानं आपल्याला दिलेलं वरदान आपण याला म्हणू शकतो. चल तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवरती तुम्ही नवीन असाल प्लीज सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती आणत असतो. ठीक आहे, तर मित्रांनो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव.